छत्रपती संभाजीनगर येथे प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आयोजित करण्यात आलेले राज्यस्तरीय पदाधिकारी अधिवेशन दिनांक सतरा ऑगस्ट रोजी यशस्वीरित्या पार पडले. या अधिवेशनात भंडारा जिल्ह्यातील प्रहार दिव्यांग संघटना आणि प्रहार जनशक्ती पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी महत्त्वपूर्ण सहभाग नोंदविला. अधिवेशन यशस्वीपणे पार पाडून दिनांक अठरा ऑगस्ट रोजी सर्व पदाधिकारी भंडारा जिल्ह्यात सुखरूप परतले आहेत. प्रहार दिव्यांग संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवी मने आणि प्रहार जनशक्ती पक्षाचे भंडारा जिल्हाध्यक्ष अंकुश वंजारी यांच्या नेतृत्वाखाली भंडारा जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांचे शिष्टमंडळ या राज्यस्तरीय अधिवेशनासाठी उपस्थित होते. राज्यभरातील पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हे अधिवेशन अत्यंत सुरळीतपणे पार पडले. अधिवेशनामुळे कार्यकर्त्यांमध्ये नवीन उत्साह संचारला असून संघटनेच्या पुढील कार्यांची दिशा स्पष्ट झाल्याचे पदाधिकाऱ्यांनी सांगितले.